सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात प्रचंड वाढ झालेली असून काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 456 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 103 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर 7006 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 145 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.